किधर है तू?
ये करके रखते हैं, इसमें कभी भी हिलता नहीं, इसमें कभी भी हिलता नहीं, सेक नहीं फोटो आता है कभी भी.
पार पडलेली आहे. अमित शहा देखील आले होते, काय सांगाल?
आता संवाद बैठक चालू आहे, अजून पार पडलेली नाही. आणि आज बेलापूर मतदारसंघासाठी किंवा ऐरोलीसाठी एक आनंदाचा दिवस आहे की अमितभाई शहा सारख्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळणं आणि कमीत वेळामध्ये आम्ही काय केलं पाहिजे निवडणुकीसाठी म्हणा, लोकांसाठी म्हणा, हे जे मार्गदर्शन मिळालं मोलाचं मार्गदर्शन आहे. आणि त्याच्यामुळे आज खूप मनामध्ये एक समाधान आहे की त्यांनी ज्या पद्धतीने आमची शिकवणी घेतली अतिशय मान्यजोगी आहे.
आता महाविकास आघाडीचं सरकार येईल असं बोललं जातंय, तर अमित शहानी कसा कॉन्फिडन्स वाढवलाय तुम्ही?
आज आमचे नेते अमित शहानी आमचा आत्मविश्वास इतका वाढवला की तुम्ही बूथ वाईज जर व्यवस्थित काम केलं आणि घराघरामध्ये जाऊन एका मतदारांनी चार मतं जरी काढली तरी आपलं सरकार हे Maharashtra मध्ये येऊ शकतं. आपण केलेली कामं, सरकारने केलेली कामं आणि त्याच्यानंतर देशामधून झालेली कामं ही लोकांपर्यंत गेली पाहिजे, पोहोचवली पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे की लाडकी बहीण काय, त्याच्यानंतर अटल सेतूचा विषय काढला, असे वेगवेगळे इश्यू काढून लोकांपर्यंत तुम्ही गेलातच नाही, तुम्ही केलेलं काम त्यांच्या मनावर बिंबवलंच नाही तर कसं कळेल? हे त्यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं.
आपल्या स्वतःच्या कामाचा अहवाल देखील आपण आज त्यांच्या हस्ते प्रदर्शन केलेलं आहे. न- नेमकं त्या अहवालामध्ये काय आहे?
मी गेले पाच सहा वर्ष जे काम केलं, जे प्रकल्प आणले नव्या मुंबईमध्ये, जे पंचवीस वर्षात कधी आले नव्हते, हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज असेल, तुमचं Maharashtra Bhavan, central library, jetty vision, त्याच्यानंतर स्मार्ट विलेज, असे जे प्रकल्प राबवले त्याचा एक अहवाल साधा तयार केला होता आणि तो मी आज अमित शहाजींना दिला आणि आपण पाहिलंच की त्यांनी तो संपूर्ण अहवाल वाचला. नाहीतर काय होतं, आपण अहवाल बनवतो, देतो आणि नेते कुठे ठेवतात. पण आज मला इतका आनंद वाटला की तो अहवाल संपूर्ण त्यांनी तो वाचलाय, म्हणजे आम्ही केलेला कामाची ती एक पोच पावती आहे असं मला सांगावंसं वाटतं.
ताई, हाजमोलाबद्दल अमित शहानी सांगितलं की बीजेपी ते येतात जातात.
बीजेपी एवढा मोठा इंटरनॅशनल पक्ष आहे. अनेक जण येतात, अनेक जण रुजतात, जातात, पण ह्या पक्षात आलेला माणूस जर स्थिर राहिला तर त्याला आयुष्यात काही ना काही मिळत राहतं. आपण पाहिलं दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस. आज भारतीय जनता पार्टीने, मी एक हाऊसवाईफ आहे, मला काय कमी केलं? दोन्ही वेळा तिकीट दिलं, आताही माझे तिकीट जवळजवळ फायनलच खाली डिक्लेअर व्हायची बाकी आहे.
काही त्यांनी त्यांनी काही इशारा पण दिला बाहेर पडणाऱ्यांना.
त्यांनी काय इशारा दिला तो आपण समजून जाऊ.
मैं ताई हिंदी में बोलूँ.
हिंदी में.
आज अमित शाह से आप लोगों का बैठक हुआ, क्या कहना चाहेंगे? किस तरह से आप लोगों का सारे जो कार्यकर्ता है उनके मन में ऊर्जा भरा है?
आज बहुत मेरे खुद के मन में ऊर्जा बढ़ी है. जो मैं एक विधायक हूँ, दस साल से काम कर रही हूँ, मगर ऊर्जा बढ़ाने का काम आज अमित शाह जी ने अपने भाषण से करके हमको एक नई दिशा दी है कि काम किस तरीके से करना है. चुनाव अपने लिए नहीं लड़ना है तो लोगों के लिए लड़ना है, लोगों के काम करने के लिए लड़ना है. प्रकल्प, नए नए प्रकल्प.
खचून जाऊ नका, ज्या पद्धतीने लोकसभेचे रिझल्ट आले त्यामुळे खचून जाऊ नका अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना त्यांनी अं, संबोधित केलंय. याचा अर्थ भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल खचलंय का लोकसभेच्या निकालांमुळे?
बिलकुल खचलं नाही आहे. त्यांनी हे सांगितलं की जरी Maharashtra मध्ये दोन लक्ष मताने आम्ही मागे राहिलो, दोन कोटी पन्नास लाख मतं महाविकास आघाडीला आहे, दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतं महायुतीला आहे, दोन लक्ष मतांनी आम्ही मागे राहिलो. मुंबईत तर दोन लक्ष मतांनी पुढे आहोत. पण जो त्या ठिकाणी आम्हाला एक अपेक्षा होती, Maharashtra मध्ये प्रचंड सीट जिंकू, लोकसभेत आम्ही चांगले येऊ, आम्ही थोडे कमी राहिलो. पण सरकार देशामध्ये मोदींचं आलं आहे आणि मोदीचं सरकार दोन हजार एकोणतीसच्या जून पर्यंत आहे. त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की दोन हजार एकोणतीस जून पर्यंत जर देशामध्ये मोदींचं सरकार आहे तर प्रचंड ताकदीने पुन्हा कामाला लागा आणि पुन्हा या ठिकाणी या Maharashtra ला प्रचंड ताकद द्या, प्रचंड ऊर्जा पक्षामध्ये तयार करा आणि दोन्ही सरकारचे कामं घरोघरी पोहोचवा. नाही, असं आहे, एवढं आव्हान असूनही आम्ही त्या ठिकाणी बऱ्यापैकी विधानसभेत समोर आहे. जर आपण विधानसभा वाईज जर लोकसभेचे आकडे घेतले तर बऱ्यापैकी आम्ही समोर आहोत. एवढं त्या ठिकाणी खोटारडेपणाचं वातावरण महाविकास आघाडीने या Maharashtra त तयार केलं तरी या Maharashtra मध्ये आम्ही आता लोकसभेतही विधानसभेचा विचार केला, विधानसभा वाईज, तर आम्ही फार पुढे आहोत. आणि आता तर पुन्हा एकदा खोटारडेपणा उघड झाला आहे. मागासवर्गीय समाजामध्ये माहीत झाला की हे खोटं बोलले मोदींच्या नावाने, आदिवासी समाजामध्ये माहीत झाला की काँग्रेस खोटं बोलली आहे.
त्या ठिकाणी आमच्या बहिणीला माहीत झालं आहे की काँग्रेसने जे आश्वासन दिलं साडेआठ हजार रुपये खटाखट खटाखट देऊ, राहुल गांधी म्हटले होते, त्या ठिकाणी खोटारडेपणा झाला. त्यामुळं आत्ता Maharashtra चं वातावरण हे बऱ्यापैकी महायुतीच्या बाजूने आहे. आमच्या Maharashtra सरकारने खूप चांगलं काम केलं, मोदीच्या शंभर दिवसाच्या सरकारने चांगलं काम केलं. शेवटी विकासावर आम्ही मत मागतो आहे आणि मला विश्वास आहे Maharashtra ची जनता विकासावर मत देईल आणि पुढच्या काळात महायुती प्रचंड ताकदीने.
नाना पटोलेंनी असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागायला हवी Maharashtra तील वोट जिहाद असा प्रकारच नसतो आणि त्यांनी भारतीय संविधानाला हात लावला.
देवेंद्रजींनी असं म्हटलं, आम्ही कधीही या देशातल्या कुठल्याही धर्माच्या विरुद्ध नाही, कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही, पण ज्या पद्धतीनं मतं झालेत, धुळेमध्ये बघा पाच विधानसभेत आम्हाला एक लाख पंच्याऐंशी हजाराची लीड आहे आणि जेव्हा धुळे मध्ये आली म्हणजे मालेगाव मध्ये आली तेव्हा एक लाख नव्वद हजार मतं एकाच विधानसभेत एका पक्षाला मिळतात. म्हणजे एक लाख पंच्याण्णव हजार मतदानापैकी एक लाख नव्वद हजार मतं जेव्हा एक पक्षाला मिळतात तेव्हा विचार येतो माणसाला की आपण जे काम करतो, मोदीजींनी साडेसहा कोटी लोकांना अन्न दिलं, कधी हिंदू मुस्लिम शीख ईसाई बघितलं नाही. आपण आता चौवेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना वीज दिली, मोफत वीज दिली, कधी आमच्या सरकारने बघितलं नाही कोण लाभार्थी आहे. आमच्या लाडक्या बहिणी ज्या अडीच कोटी या Maharashtra त असणार आहेत त्यांनाही कधी बघितलं नाही हिंदू मुस्लिम आम्ही. पण अशा वेळी जेव्हा आमची प्रतिष्ठा पणाला लागतं तेव्हा मात्र काही मतं असे असतात जे फक्त भाजप चालत नाही, जे फक्त मोदी चालत नाही, जे फक्त अमितभाई चालत नाही, या आधारावर आमच्या विरुद्ध जातात, विकास पाहत नाही. त्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं. कसा कसा वोटचा असा निर्णय होतो, असं कसं या ठिकाणी केलं जातं. एक लाख पंच्याण्णव हजार पैकी एक लाख नव्वद हजार मतं काँग्रेस, म्हणून थोडं वाईट वाटतं. हाच प्रश्न.
काँग्रेस
की भारतीय जनता पार्टी खूप मोठी हजमा पार्टी आहे, विरोधी पक्षांना हजम करून टाकणारी पार्टी आहे, अशा प्रकारची स्टेटमेंट आज भाषणामध्ये त्यांनी केली.
अहो नाही, असं तुम्ही बात म्हणजे काय बोलले, भारतीय जनता पार्टी ही आमच्या कार्यकर्त्यांना प्रचंड ताकद देणारी पार्टी आहे. आमच्या पार्टीमध्ये जे आले, ज्यांनी आमच्या संघटनेचं चांगलं काम केलं, आमच्या संघटनेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट काम केलं, असे हजारो कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते आहेत. पण काही लोक असे आहेत ज्यांना भारतीय जनता पार्टीने सन्मान दिला, पद दिले, प्रतिष्ठा दिली आणि कुठल्या तरी विधानसभेला आत्ताच लढायचं आहे म्हणून काही लोक बाहेर चालले,
काँग्रेस
काही लोक बाहेर चालले. माझं असं मत आहे की माननीय आमच्या नेतृत्वाचं म्हणणं असं आहे की भाई आज नाही का उद्या भारतीय जनता पार्टी आपल्याला प्रचंड ताकद देणार आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की भाजप आपल्या पाठीशी असताना काही लोक विधानसभेच्या निवडणूक करता वेगळा प्रयत्न करतात आहे, त्यांच्याबद्दल आमचं म्हणणं आहे की आता ठीक आहे, मग आता काय करावं.
काँग्रेसकडे
बावनकुळे साहेब,
नेमकी अधिकृत भाजपची काय असणार आहे? कारण उत्तर प्रदेशमध्ये काही मंदिरांमधून चांद बाबा म्हणून, चांद मिया म्हणून मूर्ती हटवण्यास सुरुवात झालेली आहे. हे प्रकरण किती गंभीर वाटतं?
नाही, साईबाबा हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. लाखो लोक त्या ठिकाणी नतमस्तक होतात आणि त्यांचा मूड शोधून त्यांना कुणी कुणी आपापल्या पद्धतीने साईबाबाबद्दल अनादर व्यक्त करत असतील तर मला वाटतं हा घोर अपमान आहे. साईबाबाला मानणारा भक्त, माझ्यासारखा कार्यकर्ता जो सव्वीस एप्रिलला प्रत्येक वर्षी एकोणतीस वर्षापासून मी साईबाबाच्या दर्शनाला जातो, एकोणतीस वर्षापासून साईबाबाच्या दर्शनाला जातो, एकोणतीस वर्ष, सव्वीस एप्रिलला.
सिद्धार्थ मोकळे वंचित
स्थळाबद्दल अशा संस्थानाबद्दल अशा पद्धतीने जर कुठं होत असेल तर मला वाटतं हे मोडून काढलं पाहिजे, संपवून टाकलं पाहिजे.
वंचितचे नेते सिद्धार्थ मोकळे असे म्हणतायत की उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी देवेंद्र फडणवीस बारा वाजता गेले होते, संजय राऊत वरिष्ठ नेत्यांना भेटलेले आहे, किती तथ्य?
मला वाटते महाविकास आघाडीने काँग्रेस खास करून आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी ही पुंगी सोडलेली वाटतं, कारण त्यांना उद्धव ठाकरेंना बदनाम करायचं आहे, त्यांना मुख्यमंत्री पद द्यायचं नाही आहे. मला वाटतं काहीतरी जे शरद पवार गटाचे वॉर रूम चालतात किंवा काँग्रेसचे वॉर रूम चालतात, जे पेएबल आहे, पेडवाले आहेत, पेड वर्कर आहे, त्यांनी तयार करून निश्चित तयार केलेली भूमिका असावी जर असं असेल तर. आणि वंचितनं जर म्हटलं असेल तर वंचित बघा लोकसभेच्या पहिले जास्तीत जास्त त्यांची मैत्री ही उद्धव ठाकरेंची होती. तर मला वाटतं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं नाही, उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतनं धीरे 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 त्यांचा महाविकास आघाडीतनं कार्यक्रम करायचा, बाजूला करायचं आणि उद्धव ठाकरेला एकटं पाडून पुन्हा बदनाम करायचं. देवेंद्रजींना लपून छपून भेटायची गरज नाही, देवेंद्रजी काही उद्धव ठाकरेला भेटले नाही. हा नुसता महाविकास आघाडीच्या दोन पक्षांनी, काँग्रेस आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जाणीवपूर्वक योजनाबद्ध पद्धतीने तयार केलेला नरेटिव्ह आहे.
सर, काँग्रेसकडे
तुम्ही समजवणार आहात का? कारण यावेळी त्यांनी तर बुरखा वाटपाचा कार्यक्रम त्यांच्याच मतदारसंघामध्ये
नाही, आम्ही कुठं मुस्लिम समाजाच्या विरुद्ध आहे, आम्ही कुठं बुरखा वाटपाच्या विरुद्ध आहे, आम्हाला काही त्याचं मनाचं नाही आहे. या देशामध्ये राहणारा देशप्रेमी मुस्लिम समाजाबद्दल आमचं मत नाही, पण अकोल्यासारख्या शहरामध्ये, अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये, मालेगावमध्ये बांगलादेशी बांगलादेशामध्ये जे प्रकरण झालेत, आता उठाव झाला, त्यामध्ये जे काही हिंदूबद्दल झालं त्याचं समर्थन करणारे व्हिडिओ फिरतायत. याला काट डालेंगे, उसको काट डालेंगे, उसको देख लेंगे, असे व्हिडिओ काही लोक जाणीवपूर्वक आपल्या समाज विरोधी लोक टाकतायत, त्याच्याबद्दलचा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी लढावं लागत आहे की देशात राहून, Maharashtra त राहून Maharashtra च्या हिंदू समाजाबद्दल देशातल्या हिंदू समाजाबद्दल त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मार काट पिटोचे व्हिडिओ तयार होतात त्याबद्दलचा आमचा प्रश्न आहे.
काँग्रेसकडनं एक कॅम्पेन चालू केलंय.
काँग्रेसचा मुख्यमंत्री असणार पृथ्वीराज चव्हाण.
कोणी बघा, उद्धव ठाकरेची हालत बघा, ते कटोरा घेऊन फिरतायत मुख्यमंत्री पदाकरता. शरद पवार साहेब बोलायला तयार नाही. काँग्रेस आता स्वतःला मुख्यमंत्री पद मागताय. शरद पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे आणि काँग्रेसला वडेट्टीवार साहेबांना करायचं आहे, नाना पटोलेला करायचं आहे, बाळासाहेब थोरातला करायचं आहे, पृथ्वीराज चव्हाणला करायचं आहे. खरं तर आता उद्धव ठाकरेंचा मूळ प्रश्न आहे की ते बघतात आहे कोणीतरी मला जाहीर करतील, कोणीतरी मला जाहीर करतील, कोणीतरी मला येतील, मला मुख्यमंत्री म्हणतील. मग आता उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे तुम्ही सकाळी जाऊन, किंवा त्यांचे कोणी असणारे बोलणार त्यांना विचारलं पाहिजे की नाना पटोले मुख्यमंत्री पद मागतायत, पृथ्वीराज चव्हाण जाहीर बोलतायत, त्यावर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया काय आहे? ते तर मुख्यमंत्री पदाकरता गेले, ते तर हिंदुत्व सोडून गेले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचा विचार सोडून काँग्रेसशी गठबंधन केलं. बाळासाहेबांनी म्हटलं होतं ज्या दिवशी हिंदुत्व सोडा लागेल, ज्या दिवशी काँग्रेसचा हात पकडावा लागेल, त्या दिवशी आमची शिवसेना बंद करून टाकू. हे तर काल नागपूरमध्ये ज्यांच्या याच्यावर शंभर शंभर कोटीचे आरोप आहे, एक तर आमदार असे होते नागपूरचे ज्यांनी तर दीडशे कोटी रुपयाचा शेतकऱ्याचे पैसे खाल्ले म्हणून त्याला कोर्टाने जेल केली. त्याचे स्तुतीस्तुम्न उधळून उद्धव ठाकरे नागपूरमधून आले. म्हणजे मला वाईट वाटतं, ज्या काँग्रेसच्या आमदारावर गुन्हा सिद्ध झाला, पाच वर्षाची जेल झाली, त्यांच्या डायसवर जाऊन उद्धव ठाकरे मताच्या राजकारणाकरता मुख्यमंत्री बनण्याकरता स्तुतीस्तुम्न उधळून आले, याचं वाईट वाटतं आम्हाला. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबाबद्दल आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या नेतृत्व त्यांनी जे काँग्रेसच्या घरी गहाण ठेवलं आहे याच्याबद्दल Maharashtra ला खरी चिंता आहे.
काँग्रेसच्या त्या पद्धतीचं त्यांनी कॅम्पेन चालू केलंय आणि याचं मूळ त्यांनी असं धरलंय की Maharashtra त महिला गायब होण्याची संख्या वाढते आणि यामुळे लाडकी बहीण योजना एकीकडे तुम्ही Maharashtra त घेऊन जात असताना काँग्रेसकडनं आता लापता लेडीज हे हे कॅम्पेन चालू केलं गेलं.
नाही, हे तर खोटारडे आहेत इतके. काँग्रेसवाल्याचं काही सांगू नका. काँग्रेसवाले इतके नीच झाले आहेत, ते खाली गेले आहेत. मला तर त्याचा विश्वासच राहिला नाही. काय बोलतील, काय तयार करतील. मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजना जे अडीच कोटी बहिणींना खऱ्या अर्थाने एक अठरा हजार रुपये वर्षाची ओवाळणी टाकताय. बघा, महायुतीचं सरकार अठरा हजार रुपये महिन्याची वर्षाची ओवाळणी टाकताय. दोन बहिणींना एका घरात छत्तीस हजार रुपये मिळणार आहे. त्यांना बद्दल म्हणतात भीक टाकता का? कर्नाटकमध्ये यांनी अफिडेविट घेतले होते. तुम्ही राहुल गांधींनी साडेआठ हजार साडेआठ हजार रुपये महिना खटाखट म्हटलं होतं, तेव्हा तुम्हाला काही वाटलं नाही. आणि आज आमचं सरकार देत आहे, आमचं सरकार आमच्या बहिणींना मजबूत करताय. त्यामुळं यांची आता जीवावर आली आहे, यांना निवडणुका हारतो म्हणून दिसताय, त्यामुळे योजनेला बदनाम करताय. आणि एक काँग्रेसच्या नेत्याने अधिकृत भूमिका मांडली की Maharashtra त काँग्रेसचं सरकार आलं तर आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू. यांना पंचेचाळीस हजार कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या थेट अकाउंटमध्ये घेतलेले नको आहेत. त्यांना पंचेचाळीस हजार रुपये कोटी थांबवायचे आहेत आणि मग त्याच्यामधनं भ्रष्टाचार करून दहा टक्के पैसे खायचे आहेत. हा त्यांचा मूळ उद्देश आहे. आणि म्हणून मला असं वाटतं काँग्रेस पार्टी थेट योजनेला कधी विरोध करतं, कारण थेट पैसे जातात. किसान सन्मान योजनेचा विरोध करतील, पीक विमाच्या योजनेचा विरोध करतील, मुख्यमंत्री माझी लाडली बहिणीचा विरोध करतील, कारण त्यांना पैसे खायला मिळत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं या मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजनेच्या अडीच कोटी बहिणी ज्यांच्या विरुद्ध काँग्रेस पार्टी म्हणताय की आम्ही योजना बंद करू, त्यांना दहा लाखाचे भाव दाखवल्याशिवाय आमच्या बहिणी राहणार नाही.
दोन हजार रुपये देऊ. विरोधाभास आहे.
सर, हिंदी में बताइए।
हे खोटारडे आहेत बघा, हे महाविकास आघाडीचे नेते आहे ना, राष्ट्रवादी शरद पवार वेगळे बोलतात, एकीकडे म्हणतात आम्ही योजना देऊ, एकीकडे म्हणतात योजना बंद करू, एकीकडे तीन पार्ट्या वेगवेगळ्या बोलतात. काही तर योजनेचे फॉर्म भरतात, काही बाहेर येऊन सांगतात योजना बरोबर नाही आहे. हे खोटारडे आहेत. हे मी दाव्याने सांगतो, महाविकास आघाडी जर Maharashtra त आली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करतील, शेतकऱ्याला देवेंद्रजींनी दिलेलं वीज बिल माफी हे रद्द करतील. हे जर आले तर Maharashtra मध्ये केंद्र सरकारच्या पंधरा सोळा योजना बंद करतील. जसं उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केंद्र सरकारच्या मोदींच्या पंधरा योजना बंद केल्या होत्या. आता पुन्हा हेच षडयंत्र आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी Maharashtra चा बट्ट्याबोळ करेल, चौदा कोटी जनतेचं नुकसान करेल, Maharashtra च्या विकासाचं नुकसान करेल. आणि म्हणून आम्ही जनतेमध्ये जातो आहे आणि महायुतीला डबल इंजिन सरकारला मत मागतो आहे.
हिंदी में
ही मीटिंग तिकीट वाटपाची नव्हती, ही मीटिंग फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद होता. या Maharashtra त नऊ हजार सातशे पदाधिकाऱ्याशी मोदी माननीय अमित भाईंनी सहा बैठकीमधून संवाद केला आहे, मूलमंत्र दिला आहे, बूथवर काम करण्याचा मूलमंत्र दिला आणि बूथवर काम करण्यामध्ये आम्ही आमचे बूथ कसे जिंकू, लोकसभेत आम्ही ज्या बूथवर मागे आहोत त्या बूथवर केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना ज्या जनतेच्या भल्याकरता आम्ही काय केलं, आम्ही जनतेचे मतं घेतले आहे, आम्ही मतं घेतले आहे, आम्ही मताचे दान घेऊन पळून जाणारे लोक नाही आहोत. आम्ही मताचं कर्ज घेतलेलं आहे आणि मताचं कर्ज इमानदारीनं काम करून परत करतो आहे. या भूमिकेतनं आम्ही जनतेकडे जाऊ आणि जनतेचे मतं घेऊ. लोकसभेत जे काही आम्ही कमी पडलो तिथं आम्ही पुन्हा काम करू आणि इमानदारीने Maharashtra मध्ये पुढे जाऊ, इमानदारीने जाऊ, बेईमानी करून जाणार नाही. काँग्रेस सारखे आम्ही त्या ठिकाणी लबाड लबाड कामं करणार नाही, खोटं बोलणार नाही. जे कामं केले ते जाऊ आणि मला विश्वास आहे Maharashtra ची जनता महायुतीला निवडून देईल.
शेवटचं एक एक आमदार.
उमेदवाराला तिकीट देणार?
मी मागेही सांगितलं, महायुतीचाही फॉर्म्युला हाच आहे की ज्या ठिकाणी महायुतीचा जो पक्ष जिंकेल त्या पक्षाला ती सीट मिळेल, ज्या ठिकाणी आमचे आमदार जिंकतील त्यांनाही सीट मिळेल. शेवटी हा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे करत नाही, हा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड करतं. त्यामुळं कुणाला तिकीट मिळेल कुणाला नाही तिकीट मिळेल हे चंद्रशेखर बावनकुळेचा विषय नाही आहे, हा विषय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे.